हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी बोल. जय जय कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. निसाध धनी पा म प ग ग रे सा. निसाध धनी पा म प ग ग रे सा. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 हरी. हरी हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद. या ठिकाणी आमचे परममित्र पुजारी या, या ठिकाणी साऊंड ऑपरेटिंग करतात. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू द्या, कारण एक पडेल गावामध्ये बुवा नावाजलेलं साऊंड आहे आणि त्या ठिकाणी ते साऊंड ऑपरेटिंग करतात. आज आमचं तुमचं आमचं भाग्य आहे, कोकणातला मनुष्य आम्हाला साऊंडला या ठिकाणी लाभलेला आहे. खरोखर पुजारी तुमचे धन्यवाद. अप्रतिम तुम्ही ह्या अबुजाच्या मशीनवरती पण ऑपरेट केलाय साऊंड. ज्ञाना रचला पाया तुका झाला कळस, ज्ञाना रचला पाया तुका झाला कळस, तुझा तुझ्या पाशी बरी बुवा जागा चुकलास. थोर संत सांगून गेले, मगाशी सुंदर सांगितलात की आई वडिलांची सेवा करून, आई वडिलांची सेवा करून प्रत्यक्ष भगवंत पांडुरंगाला कर्नाटकमधून भगवंत पांडुरंगाला भक्त पुंडलिक ह्या भूमीवरती घेऊन आलेत, नाही का? छत्रपती शिवाजी महाराज आणि थोर संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचा कन्ना कण आहे आणि त्या राज्यात आपण जन्माला आलेले माणसं आहेत, नाही का? नवविधा भक्तीमध्ये श्रवण ही भक्त श्रेष्ठ आहे. नवविधा भक्तीमध्ये श्रवण ही भक्ती श्रेष्ठ आहे. आणि मायबा भजन रसिजन हो, ही नवविधा भक्तीमधली श्रवण ही भक्ती तुम्ही करताय, म्हणजे आज आमच्यापेक्षा भाग्यवंत तुम्ही आहात. कारण आज आम्ही सांगतो पण नवविधा भक्तीमधले बुवा श्रवण करणारे श्रोते लोक आहेत, नाही का? आज मायबाप भजन रसिजनांमुळे बुवा आज आपल्याला कुठेतरी सन्मानाची खुर्ची मिळाली आहे. आज आमच्या तुमच्या आमच्या वाडवडिलांची पुण्य आहे म्हणून कुठेतरी आपल्याला बुवा आज समाजामध्ये आपण या सन्मानाच्या खुर्चीवरती बसतोय. म्हणून म्हणतोय बुवा जास्त नाही, गजरामध्ये तुझं बघतोय मनोरंजन, कारण वेळ हे आमच्या युट्यूब लोकांना हे आता बदलापूरवरून आलेले आहेत बुवा. मगाशी बघा बुवा आल्याच्या नंतर एवढ्या त्या मंचाकडे रूप सावळे कोणाचं? त्या भगवंत पांडुरंगाचं नाही का? रूप सावळे, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर, सावळे सुंदर, रूप सावळे सुंदर. हरी बोल. काने कुंडले मकराकार मकराकार, काने कुंडले मकराकार मकराकार, ओ रूप सावळे सुंदर. पाय जोडोनी विटेवरी, पाय जोडोनी विटेवरी, कर ठेवोनी कटेवरी, कर ठेवोनी कटेवरी, पाय जोडून विटेवरी, कर ठेवून कटेवरी, पाय जोडून विटेवरी, कर ठेवून कटेवरी, रूप हरी हरी. गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा. I I गळा वैजयंती. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला दत्तगुरु दिसले. माय उभी गाय होऊनी, माय उभी गाय होऊनी, पुढे वासरू मागे वळूनी, पुढे वासरू मागे वळूनी, पुढे फिरत्या चाकावरती नेती, फिरत्या चाकावरती नेती, मातीला आधार विठ्ठला तू वेडा कुंभार विठ्ठला. आ गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा, पुढे नाचती गोपाळा, पुढे नाचती गोपाळा, हरी हरी. गळा वैजयंती माळा, पुढे नाचती गोपाळा, गळा वैजयंती माळा, पुढे नाचती गोपाळा, रूप गरुड षण्मुख उभा, गरुड षण्मुख उभा, जनी माने धन्य शोभा, जनी माने धन्य शोभा, गरुड षण्मुख उभा, जनी माने धन्य शोभा, गरुड षण्मुख उभा, जनी माने धन्य शोभा, रूप सुंदर रूप सावळे, सुंदर सुंदर सुंदर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.